रुई ही एक विषारी आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. तिचे शास्त्रीय नाव कॅलोट्रॉपस प्रोसेर आहे. या झुडपाचे पान तोडल्यानंतर त्यातून दुधासारखा चिकट पातळ पदार्थ निघतो. या झाडांच्या फुलांचे गुच्छ मनमोहक दिसतात. यामुळे भुंगे, कीटक व फुलपाखरे यांचा सतत वावर याच्याजवळ असतो. मूळव्याधीचा मूळ, चामखीळ, जास्त वाढलेले मांस, जाड कातडी यावर उपचार करण्याकरिता अनेक प्रकारचे क्षार घासून लावण्याचा विधी आयुर्वेदात सांगितला आहे. आघाडा, सातू, केळीचे खुंट, निवडुंग, रुई अशा विविध वनस्पतींची पाच अंगे जाळून पाण्यात भिजत ठेवून ते पाणी नंतर आटवून क्षार तयार करता येतात. पायात काटा, काचेचा बारीक तुकडा कुसर गेले असता रुईचा चीक लावल्यावर ती जागा पिकत नाही व काटा लवकर व आपोआप बाहेर येतो. रुई विषारी वनस्पती असल्याने तिचा कोणताही भाग मुखाने सेवन करता येत नाही. कोविड दोन हजार एकोणीस चा उपचार कफ किंवा न्यूमोनियाचे पॅचेस असलेल्या रुग्णांसाठी रुई उपयुक्त ठरू शकते. रुईच्या पानांची पत्रावळ गाईचे तूप किंवा एरंड तेल लावून तव्यावर गरम करून छातीला पाठीला बांधून ठेवणे फुफ्फुसे स्वच्छ होण्यास मदत करतात. या झाडात दोन प्रकार आहेत. एक जांभळ्या फुलाची रुई व दुसरी पांढऱ्या फुलाची रुई. जांभळ्या फुलाची रुई सर्वत्र आढळते. पांढऱ्या फुलाची रुई क्वचितच सापडते. पांढऱ्या फुलाच्या रुईच्या झाडाला मंदार असेही नाव आहे. बारा वर्षे वयापेक्षा जास्त वयाच्या मंदार वृक्षाच्या मुळाशी गणपतीचा आकार तयार होतो असा जुना समज आहे. हिंदी, मराठीत कापसालाही रुई म्हणतात. पण रुई या वनस्पतीचा आणि कापसाचा काही संबंध नाही. रुई हा हनुमान या देवतेचा आवडता वृक्ष आहे. रुईच्या फुलांची माळ करून ती हनुमानास अर्पण करतात. रुई हा श्रावण नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.